सर्वसामान्य जनतेवर अन्याय, अत्याचार, मग ते कोणतेही प्रशासन असो की खाजगी व्यक्तीकडून हो, न्याय मागण्यासाठी सर्वात पहिल्यांदा सरकारचे प्रतिनिधी म्हणून तहसीलदार तसेच उपजिल्हाधिकारी यांच्याकडे न्याय मागितला जातो. दोन्हीही अधिकारी दंडाधिकारी असल्याने इतर प्रशासनाला निर्देश आदेश मान्य करावा लागतो. अंबेजोगाईच्या उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर, पंचायत समिती व तहसील कार्यालयासमोरील नालीवर बसून व्यवसाय करणारे न्याय मिळावा म्हणून आमरण उपोषणाला बसले आहेत. बांधकाम खात्याने अंबेजोगाई शहरातील मुख्य रस्त्यावरील अतिक्रमण हटवले, तुम्हाला कोणी विरोध केला का? नाही ना. आता नालीवर बसून व्यवसाय करणारे तेही फक्त पंचायत सम समितीसमोरील व तहसील कार्यालयाच्या पूर्व बाजूस दोनच ठिकाणी नगर परिषद व पंचायत समिती प्रशासनाला अडचण काय, असाही सवाल केला जात आहे. अंबेजोगाई पंचायत समिती प्रशासनाला संरक्षण भिंतीच्या आत किती घाण आहे हे दिसत नाही. सर्वसामान्य शेतकऱ्याला काय त्रास सहन करावा लागत आहे हेही दिसत नाही. मात्र नालीवरील व्यवसाय करणाऱ्यांना बेरोजगार करण्यासाठी एवढी अगतिकता कशासाठी? अशीच जोर जबरदस्ती पंचायत समिती कार्यालयाच्या भोंगळ कारभाराविरुद्ध आमरण उपोषणाला बसलेले नवनाथ हारे सव्वीस जानेवारीपासून उपोषणाला बसलेत. मात्र आज पावे तो उपोषणाची दखल पंचायत समिती प्रशासनाला घ्यावीशी वाटली नाही. मात्र उपोषणकर्त्याला बाजूला काढून जाळी बसवण्यात आली. उपोषणकर्ते नवनाथ हारेंनी थेट राष्ट्रीय महामार्गावर सतरंजी टाकून आमरण उपोषणाला बसताच प्रशासनाची पाचावर धारण बसली. तातडीने बसवलेली जाळी तोडली. त्यानंतर पूर्वीच्या जागी उपोषणकर्ते नवनाथ हारे बसले. हाच मार्ग कळतो का अंबेजोगाई पंचायत समिती प्रशासनाला, अशीही चर्चा आता नागरिकातून होताना ऐकूयात ऐकू येत आहे. उपजिल्हाधिकारी कार्यालयात माजी आमदार पृथ्वीराज साठे, बांधकाम खात्याचे कार्यकारी अभियंता स्वामी, बी डी ओ, नगर परिषदेच्या सी ओ तसेच उपोषणकर्ते उपस्थितीत एक बैठक झाली. बैठकीत माजी आमदार पृथ्वीराज साठे यांनी प्रशासनाला जाब विचारायला सुरुवात करताच अनेकांना बुबडी वळल्याचे समजते. तहसील व पंचायत समिती समोरच फक्त जाळी बसवण्याचे कारण काय, असा सवाल करताच नाली सुरक्षित राहण्यासाठी जाळी बसवल्याचे सांगण्यात आले. इतर ठिकाणी जाळी बसवायला बजेट नाही का? प्रशासकीय अधिकाऱ्यांनी गोरगरीब जनतेशी अशा रीतीने द्वेषपूर्ण वागणूक दिली तर जनतेने न्याय कोणाला मागायचा? गोरगरीब जनतेला उद्ध्वस्त करून तुम्हाला रस्ता कशासाठी मोकळा पाहिजे, असाही सवाल त्यांनी केला. नगर परिषद प्रशासन दुटप्पी धोरण कसे राबवू शकते, असे अनेक सवाल माजी आमदार साठेंनी सर्वच प्रशासनाला केले असता प्रशासन निरुत्तर झाल्याचे समजते. आता बघूया पुढे काय होते ते.
मध्येच कसं त्यांना अधिकाऱ्याचे बघायला जायले अधिकारी येते ना, तुम्ही तरी कशाला एवढा त्रास घ्या सहन करा ना.
मला वाटतं तुम्हाला कळत नाही काही.
कळतंय म्हणजे मी एम ए करून बसलो, मला बी कळतंय.
ऐका ऐक ऐका ऐका,
मग तीनशे त्रेपन्न धमकी द्यायची, झाकून टाकायचं म्हणजे हो चालली, जाऊ द्या ना मग.
ती बघा हे तिथंच चालली.
एस टी वाला सहन करायला आणि मी बी ड्रायव्हर आहे ना, मला बी कळतंय ना. असं म्हणजे तुम्ही दादागिरी एकट्याला बघून पहाटे केल्या जमते नाही ना.
आम्ही तुम्हाला दादागिरीची काय भाषा वापरली का?
तुम्ही केलं की चमत्कार आणि आम्ही केला की बलात्कार व्हायला का?
चमत्कार तसं चांगलं बोला.
नाही मग आम्ही चांगलेच बोलायला ना मग. नाही ना, मी तीन दिवसांनी इथं बसतोय ना, तवा नाही यायचं.
जाऊ द्या, मला पालत्या घागरीवर पाणी टाकून फायदा नाही.
आणि नका टाकू तुम्ही, तुम्ही एवढ्या बेजाबी होऊ नका. जे अधिकारी येते ना ते येते समोरासमोर, सगळे विस्तार अधिकारी येते, सगळं आकाश साफ होता ना.
अधिकारी काय रस्त्यावर बसल्यावर रस्त्यावर बसल्यावर अधिकारी कशाला येते?
कशाला येते ना? अधिकाऱ्याला उठवाय कसं आलं? अधिकाऱ्याला कसं उठवायला? ही आमची जागा आहे म्हणून तू रस्त्यावर बस. मी उपोषणाला म्हणजे तीन दिवसात कलेक्टरला निवेदन बसवून बसतोय ना.
तुमचा हे काय आहे, तुम्ही लय लोकांना त्रास द्यायला लाव.
हा हो, ते लोक सहन करते ना, समाजासाठी सहन बी करते ना लोक.
बरोबर, आमचं कर्तव्य सांगणं, मी सर्वसामान्य नागरिक म्हणून सांगायला लागलो, तुम्ही लोकांना त्रास.
हा नाही नाही, समाजाला स्मशानभूमीला जागा नाही, लोक करते बी त्रास सहन करते ना.
अरे बाबा, स्मशानभूमीला जागा मिळू किंवा न मिळू, आज लोकांना कुणाचा ऍक्सिडेंट झाला,
हो व्हायला, पण ती तुमच्यामुळे झालाय ना त्रास.
मग आम्ही आम्ही तुम्हाला कुठं सांगू?
बस अख्ख्या स्टाफला बोलवा, सतरा उतरून ठेवा म्हणावं तिथं, जसं मला काढलं तसं बसा म्हणावं तिथं, मी बसतो. बोलवा विस्तार अधिकाऱ्याला ती.
मी स्टाफ जर असतो का
अहो तुम्ही बी नोकरी केली आहे ना, आणि मग आम्ही कुठं नाही म्हणाला तुम्हाला.
केली ना, मी म्हणतोय ना,
तुम्ही त्यांच्याकडे गेलतो ना शिफारस करायला.
मी कुणाकडे जात नाही, मला काही गरज नाही.
हा मग जाऊ द्या, मग जाऊ द्या. तुम्ही बी माझ्यासारखे एक नागरिक म्हणा.
मला मला एक पेन्शन मिळते, मला तेवढंच बास आहे.
हा ना.
गारा कितने लगाए यहाँ पे? या लोगों ने लगाई यहाँ पे?
उन्होंने छुटा के लगाया.